पूर्व विदर्भातला पाऊस आपण मागाशी व्हिडिओ दिला आहे, कालही दिला आणि अगोदरही माहिती दिली, त्याप्रमाणेच आजच्या दिवसच मर्यादित वेळेसाठी राहील. उद्याच्या 7 ऑक्टोबरपासून तो माघारी परतणार आहे. या भागांना जाता वेळेस किंवा उद्यापासून ज्या 4 दिवसापासून जे चाललं होतं ते 7 ऑक्टोबरपासून होणार नाही, अशी परिस्थिती या भागाची असणार आहे. आपण या अंदाजाबरोबरच अनेक सगळ्या जिल्ह्यांच्या स्थानिक वातावरणाच्या पावसासंदर्भात हा मान्सून, परतीचा मान्सून या भागातले गुंतून राहिलेला होता, तो जाणार आहे. उद्या सकाळपासून तो निघून जाईल. पण गेल्याच्या नंतरसुद्धा जिथे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे या ओलसरपणामुळे कुठे स्थानिक वातावरणाची भीती आहे का हे देखील पाहूयात. मराठवाड्याची स्थिती ही उद्यापासून कशी असेल हे देखील पाहूयात. चक्रीवादळ संदर्भात बरेचसे अपडेट येत गेले, त्याचा महाराष्ट्रातील कुठल्या भागांवरती प्रभाव होईल हे सुद्धा पाहूयात. आणि विशेषतः 7 ऑक्टोबरपासून ते दिवाळीपर्यंतचा अंदाज या व्हिडिओच्या अंदाजामध्ये घेऊयात नक्कीच. तर आज संध्याकाळी 6 ऑक्टोबरला नागपूरच्या काही भागांमध्ये, इकडे लातूरच्या पण काही भागांमध्ये पाऊस होणारच आहे. लातूरची विशेषतः दक्षिणेकडील निलंगे पट्टे, धाराशिवचा लाहोरा खुर्द हा भाग देखील आहे. दक्षिणेकडील भाग, पूर्वेकडील धाराशिवचा भाग तो आज संध्याकाळी देखील घेणार आहे. आजच्या दिवस असलेला हा पाऊस उद्या काय कुठल्या भागांमध्ये 7 ऑक्टोबरला प्रभाव टाकेल या संदर्भात देखील बघा. उद्या मालेगाव ते धुळे पट्ट्यामध्ये पावसाचे चान्सेस पुन्हा आहेत. धुळेच्या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा आभाळाची गर्दी जास्त प्रमाणात येताना दिसते आहे. या वातावरणासंदर्भात हा अंदाज बघा. उद्या वैजापूरच्या सुद्धा काही तुरळक भागांमध्ये म्हणजे 7 ऑक्टोबरला पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. थंडी संदर्भातही बोलतो, थोडं ऐकून घ्या. अहिल्यानगरमध्ये सुद्धा उद्या ठिकठिकाणी स्थानिक वातावरणाचं आभाळ खूपच बनणार आहे, त्यामुळे काही मोजक्या भागांमध्ये हा पाऊस पडू शकतो किंवा सावली धरून काही ठिकाणी आभाळ हे राहू शकतं. पुणे, कोकण किनारपट्टी, मुंबईच्या एरियांमध्ये तर काही ठिकाणी जास्त पावसाची रेलचेल पाहायला मिळू शकते. पाऊस मात्र अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नांदेड पट्ट्यातनं तसेच लातूर, जालना, बीड परिसरातनं निघून जातोय. पण या भागामध्ये पुन्हा परत स्थानिक वातावरणाची भीती आहे, त्या संदर्भातही बोलूयात. 7 ऑक्टोबरचा पाऊस अहिल्यानगरच्या नेवासा पाथर्डी पट्ट्यामध्येच तसेच पुणे कडाष्टीच्या काही मोजक्या भागांमध्ये आगमन करतोय आणि कोकण किनारपट्टी तो वरच घेतोय. अशा संदर्भातचा उद्याचा 7 ऑक्टोबरचा पाऊस आहे. त्याचप्रमाणे 8 ऑक्टोबर संदर्भात जर बघितलं आपण तर 8 ऑक्टोबर ही तारीखसुद्धा वातावरणामध्ये मोकळी ठेवणार आहे. वातावरणाच्या बाबतीत इथे महाराष्ट्रातल्या जवळपास 80 ते 90% भागांना उघाड देईल, पण आता पाऊस जास्त झाला आहे त्यामुळे काही ठिकाणी ढगं जमा होऊन त्याच भागांमध्ये पाऊस होऊ शकतो. आपण फक्त त्या जिल्ह्यांची माहिती घेऊयात.
मित्रांनो, पुणे किंवा अहिल्यानगरची जी काही श्रीगोंदा साईड आहे, पुण्याचे काही परिसर आहेत, इथेच हा पाऊस मर्यादित काळासाठी 20%च्या कॅपॅसिटीनुसार आहे आणि छत्रपती संभाजीनगर ते जालना शहराच्या आसपासच्या काही गावखेड्यांना हा पाऊस होऊ शकतो. अन्यथा धुळे, मालेगाव, नाशिक क्षेत्र ते इकडे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया हा पाऊस ह्या 8 तारखेला किंवा 8 ऑक्टोबरला तो नाही आहे. मात्र 9 ऑक्टोबरला पावसाची क्रेज काही भागांमध्ये पुन्हा वाढते आहे, त्या भागांचा आपण आढावा घेऊया. मित्रांनो, ह्या 9 ऑक्टोबरला महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांना पाऊस कमी राहील. फक्त 2-3 जिल्हे असे आहेत ज्यामध्ये सातारा, कोल्हापूरचा तुरळक भाग आणि नांदेड, यवतमाळ, हिंगोलीचा तुरळक भाग म्हणजे 30% ते 30%ही नाही आहे, जसं काल परवा झाले, फक्त 10% हा पाऊस राहील, कारण की हा 2-3च जिल्ह्यांचा पाऊस आहे आणि तोही 1-2च तालुक्यांना आहे. बाकी पूर्व विदर्भातला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया 7लाही मोकळा आहे, 8लाही मोकळा आहे आणि 9 तारखेला सुद्धा मोकळा आहे. 10 तारखेसंदर्भात सांगायचं म्हटलं तर सायक्लॉनिक सिस्टीम म्हणजे अरबी समुद्राकडनं वेगाने येणारे चक्रीवादळ हे भारताच्या पृष्ठभागामध्ये येऊस तर ते थांबणार आहे, कमी होणार आहे, पण त्याचे पडसाद काही जिल्ह्यांना म्हणजे दक्षिणी महाराष्ट्राला थोडे वाढते आहे, त्याबद्दलही बोलूया. तर मित्रांनो, 10 तारखेचा पाऊस खानदेशमध्ये नाहीये, मराठवाड्यामध्ये फक्त लातूर आणि नांदेडच्या दक्षिणेकडील भागात राहील, सोलापूरमध्ये देखील तुरळक ठिकाणी राहील, कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी, सांगली, बेळगाव, कर्नाटकामध्ये हा मान्सून असणार आहे. त्यामुळे ह्या जवळच्या जिल्ह्यांना तो दरवर्षी का होईना ह्या दिवाळीच्या पिरियडमध्ये परेशान करतो. पण ही तारीख आहे 10 ऑक्टोबर. मराठवाडा मोकळा असेल, फक्त नांदेडचा आणि लातूरचा तुरळकच भाग, जसं की देवगुरु साईड असेल, लोहा साईड असेल किंवा निलंगे पट्टे असतील, अंबाजोगाईचा तुरळक भाग असेल, सोलापूरचा पश्चिमेकडील सांगोला, अक्कलकोट, माढा ह्या भागांचा समावेश आहे. बाकी महाराष्ट्र 10 तारखेला मोकळा असेल. प्रत्येक तालुक्याचा आढावा बघा. 11 तारखेला सायक्लोनिक सिस्टीममुळे पावसाचा जोर हा वाढणार आहे. त्यामध्ये परत कोल्हापूर, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी, साताऱ्याचा समावेश आहे. पुण्यामध्ये मात्र मोजक्या ठिकाणी असेल 11 तारखेला. सोलापूरच्या आणि सांगलीच्या बऱ्याच भागांमध्ये सर्वदूर सारख्या पावसाची नोंद होऊ शकते. पावसाची क्रेज काही ठिकाणी दमदार तर काही ठिकाणी मुसळधार देखील होऊ शकते, पण याच्यामध्ये मुसळधारीचा ही या कोल्हापूरच्या रडारवरती जास्त असेल. त्यामध्ये लातूर तुरळक ठिकाणी, बाकी महाराष्ट्र मोकळा असेल. विदर्भालाही या 10 ते 11 म्हणजे 7 पासून 11 पर्यंत तरी विदर्भ कोरडा आहे. पुढे देखील काय होते बघूयात. 12 तारखेपासून पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर आणि बेळगाव फक्त याच भागांमध्ये. धाराशिवमध्ये तुरळक ठिकाणी आणि लातूरमध्ये तुरळक तुरळक म्हणजे हा पाऊस स्थानिक वातावरणाचा होऊयात. आणि विशेषतः 13 तारखेला महाराष्ट्रातल्या दक्षिणेकडील भागांमध्ये म्हणजे कोकण किनारपट्टीच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा असेल. कोकण किनारपट्टी, सांगली, धाराशिव या भागातही अनेक ठिकाण आहे, पुणे परिसरातही आहे. बीडच्या पश्चिमेकडील कडाष्टीपर्यंत अहिल्यानगरच्या दक्षिणेकडीलची मजल राहू शकते. ही मजल 4-2 गाव वाढते असेल, 5-50 गाव वाढते असेल किंवा कमीही होऊ शकते, यामध्ये बदल होऊ शकतो, कारण की हा 13 तारखेचा पाऊस असेल. बाकी खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा या पावसाच्या रडारवरती फक्त बीड जिल्हा येत आहे.
नक्कीच. तर अशा पद्धतीची ही क्रेज आहे. एकंदरीत चित्र मॉडेलनुसार असं आहे. मित्रांनो, दिवाळीच्या पावसावरती परिणाम होणार आहे, त्यामध्ये सर्वदूर किंवा सगळीकडेच तो पाऊस पडणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकंदरीत सगळ्यांनीच धाक धरायचं काही काम नाही. याच्यामध्ये बहुतांश ठिकाणी खानदेश मोकळा जाऊ शकतो, विदर्भही मोकळा जाऊ शकतो, पण ह्या दिवाळीतल्या पावसामध्ये दक्षिण महाराष्ट्र झोडपण्याचा अंदाज आहे. ज्यामध्ये मराठवाड्याचे सुद्धा काही 4-2 जिल्हे येण्याचा अंदाज आहे, पण त्या अंदाजासाठी आपल्याला अजूनही 2 दिवस बाकी आहे. म्हणजे या अंदाजाची पूर्ण परीक्षा घेऊनच आपण 9 ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या वेळेला येणाऱ्या तारखेचा अंदाज घेऊयात. मित्रांनो, गरमी संदर्भात आणि थंडी संदर्भात ही अपडेट आपण पाहूयात की गरमीची जी काही लेवल आहे ही आता मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, विशेषतः खानदेशचे सर्व जिल्हे 1 नंबरला असतील. खानदेशच्या सध्याच्या काळाच्या गरमीपेक्षा येणाऱ्या 10 आणि ऑक्टोबरच्या गरमीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते. ही दिवाळीपर्यंत गरमी अतिशय भयंकर असणार आहे. ही गरमी मात्र दिवसा दिवस मावळेपर्यंत तर काही ठिकाणी सकाळच्या 10 वाजल्यापासून पुढे रात्रीच्या 7 वाजेपर्यंत राहणार आहे. आणि थंडीची अपडेट जर बघायला गेली तर नाशिक क्षेत्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये संध्याकाळच्या आणि सकाळच्या थंडीमध्ये 10 ऑक्टोबरपासून वाढ होणार आहे. पण याच थंडीमध्ये तो पाऊस येत असल्यामुळे परत थंडी 4-5 दिवसासाठी थांबेल. येणाऱ्या 22 ऑक्टोबरपर्यंत, मी तुम्हाला मागेही सांगितले, 22 ऑक्टोबरपर्यंत चांगली थंडी नाही आहे, दिवाळीनंतरच ही थंडी जास्त होणार आहे. तर ह्या 22 ऑक्टोबरपर्यंत थंडी ही स्थिर नाही आहे. दिवसा उष्णता आणि सकाळच्या आणि संध्याकाळच्या वातावरणामध्ये थोडासा गारवा 10 ऑक्टोबरपासून पाहायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, महाराष्ट्राचं चित्र असं आहे. आता विदर्भाचा धाक हा येत्या 24 तास तर म्हणता येणार नाही, कारण की आता हा वेळ संपतली देखील आहे. आज मध्यरात्रीपासून, आजच्या मध्यरात्री 2-1 वाजेपर्यंत पाऊस राहील. पहाटच्या वेळेपासून 10, 9, 10ला वातावरण गेलं की ते वातावरण पुन्हा ते बनणार नाही आहे, किंवा उद्याच्या दुपारपर्यंत किंवा 12-1 वाजेपर्यंत एखादून गावामध्ये अडकून राहू शकतो, पण ते उद्याच्या दिवसभरामध्ये जाण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी सकाळून गेलाय, काही ठिकाणी आजच तो कमी झालाय, असं चित्र महाराष्ट्राचं झालेलं आहे. आता.